नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज ही माझी जी लिव्हिंग रूम आहे आणि या रूमचं आज मला डीप क्लिनिंग करायचं आहे. अगदी स्विचपासनं तर दरवाजापर्यंत, फॅनपासनं तर सोफापर्यंत सर्व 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 क्लीन करायचं आहे आणि हे सर्वच आज मी तुमच्यासोबत इथं शेअर करत आहे. आपली ही क्लिनिंगची कामं असू द्यात की घरकामं असू द्यात, कोणतीही कामं असू द्यात, तीच असतात, सारखीच असतात, पण ती आपण जर थोडी हुशारीने थोडं स्मार्टली केलीत ना तर मात्र आपला खूप सारा वेळ वाचतो आणि सोबत मेहनतही वाचते. तर मी आता क्लिनिंग करता करता तुमच्यासोबत छान असे हॅक्स, टिप्स इथे शेअर करत आहे का ज्यामुळे तुमचंही क्लिनिंगचं काम अगदी कमी वेळेत सोप्या पद्धतीनं होईल, अगदी कमी मेहनत लागेल. सो चला, आणि क्लिनिंग करायसाठी मी इथे तयार झालेली आहे. कोणतंही काम करायचं असो ना तर आपण फिजिकली आणि मेंटली दोन्ही प्रकारे तयार असलं पाहिजे, कारण कसं अगदी मन लावून काम केलं ना तर लवकर होतं आणि आपल्याला कंटाळा येत नाही, चिडचिड होत नाही. सो इथे आता मी कामं स्टार्ट केलेली आहेत क्लिनिंगची आणि क्लिनिंग करताना मी ना स्टेप वाईज करत असते. तर सर्वात आधी बघा, पहिली स्टेप म्हणजे घरातील सर्व जाळं काढून घेत आहे मी. आता मी 2-3 दिवसाआड जाळं काढतच असते, त्यामुळे जास्त जाळं झालेलं नाही आहे, तरीसुद्धा क्लिनिंग करत आहे म्हटल्यावर पहिली स्टेप तर जाळं काढणे हीच असते माझी. जाळं कधीच घरात असू नये, त्यामुळे लक्ष्मी भंगते असं म्हणतात. तर मी 2-3 दिवसातून जाळं काढतच राहते. तर इथे माझं आता जाळं काढून झालं आणि जी क्लिनिंगची प्रोसेस आहे ना, मी वरपासनं खालपर्यंत करून आणत असते. आधी वरचं जेवढं काही क्लिनिंगचं काम आहे ते सर्व करते आणि त्यानंतर खालच्या वस्तू वगैरे पुसते. असं माझा एक रुटीन असतो क्लिनिंगचा. तर इथे बघा, जाळं काढून झाले, त्यानंतर इथे मी फॅन क्लीन करायला घेत आहे. तर त्यासाठी मी अशा प्रकारे जी आपली पिलो कवर असते ना तिचा उपयोग करते. त्यामुळे काय होतं, जी काही घाण असते, डस्ट असते ती खाली पडत नाही. आता तुम्ही म्हणाल मी तर क्लिनिंगच करत आहे, खाली पडलं तरी चालेल, पण इथे आपल्या केसांवर, आपल्या अंगावर सुद्धा पडते. त्यामुळे अशा प्रकारे जे आपल्या जुन्या पिलो असतात त्याच्या ज्या कवर असतात मी त्याचा उपयोग करते इथे फॅन क्लीन करायला. आणि त्यानंतर एक थोडासा ओलसर कापड घेतलेला आहे आणि त्याने मी पूर्ण फॅन क्लीन करते. आणि त्यामुळे माहिती आहे का, अगदी कमी वेळेत फॅन मस्त क्लीन होतो. आता इथे तुम्ही बघत आहात हे जे मॉप आहे त्याचं जे मायक्रोफायबरचं हेड असतं ते मी काढून घेतलं आणि हा माझ्याकडे एक मायक्रोफायबरचा क्लॉथ आहे, तो अशा प्रकारे त्या मॉपला मी गुंडाळला आणि बॅक साईडला तुम्ही काहीही लावू शकता, हेअर बँड लावू शकता किंवा जे रबर येते ना साधं, काय म्हणतात त्याला, हां ते पण लावू शकता, सॉरी. आणि मी इतर इथे साध्या धाग्याने ते बांधत आहे आणि याचा उपयोग मी करणार आहे आपल्या भिंती क्लीन करायला, कारण डीप क्लीनिंग करत आहे म्हटल्यावर भिंतीसुद्धा क्लीन व्हायलाच पाहिजे नाही का. आणि माझा हा जो कलर आहे ना हा साधा कलर आहे, हा वॉशेबल नाही आहे, त्यामुळे मी ओल्या कपड्याचा उपयोग वगैरे करू शकत नाही. तर मी इथे जो आपला मायक्रोफायबरचा क्लॉथ असतो त्याचा उपयोग करते, त्यामुळे सर्व भिंती व्यवस्थित क्लीन होतात. सर्व जी डस्ट असते ती या कपड्याला लागून येते. आणि ज्या भागात तुम्ही आपल्या भिंतींना असं टेक्चर वगैरे केलेलं असतं ना तिथे तर खूप जास्त धूळ अडकते नेहमी, तर त्यामुळे तो भाग तर जास्त क्लीन करणं खूप गरजेचं आहे. आणि तसं जर आपण पूर्ण भिंती पुसायला गेलं ना तर खूप त्रास होतो किंवा आपलं जे मॉपचं जे हेड असतं ते घाणेरडं झालेलं असतं, त्यामुळे भिंती आणखी घाण होतात. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारचा मायक्रोफायबरच्या क्लॉथनी जर भिंती क्लीन केल्यानं अगदी इझिली होतात. मॉपने नसेल करायचे तर आपल्याकडे हे वायपर असतं ना, यालाही तुम्ही अशा प्रकारे फक्त क्लॉथ गुंडाळून व्यवस्थित भिंती क्लीन करू शकता. अगदी भिंतीवरची असली नसली सर्व धूळ निघून येते. तुम्ही नक्की हे जी हॅक मी आता तुमच्यासोबत शेअर केली ना ती ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि सर्वात जास्त धूळ जी आहे ती कर्टन्सलाच चिकटलेली असते, कारण आपण दरवाजे खिडकी उघड्या ठेवतो तेव्हा कर्टन्स लावून घेतो आणि सर्व जी काही धूळ येते ती कर्टन्सला लागते, त्यामुळे तेही वेळोवेळी वॉश करणं गरजेचं आहे. नाही महिन्यातून तर 2 महिन्यातून तरी आपण आपले कर्टन्स वॉश करायलाच पाहिजे. पण इथे माहिती आहे का, आपण जेव्हा कर्टन्स मशीनमध्ये वॉश करतो ना तेव्हा त्याचे जे रिंग्स असतात त्या खराब होतात, तुटतात. त्यासाठी मी तुम्हाला इथे मस्त एक टीप सांगते आहे. छान जे आपले रिंग्स आहेत त्या आतमध्ये व्यवस्थित त्याच्या घड्या घालून घ्या आणि त्याला एखाद्या रुमालाने एखाद्या वेस्ट कपड्याने मस्त बांधून घ्या आणि त्यानंतरच मशीनमध्ये घाला. तुम्ही असं केलं ना तर तुमचे जे ब्रॅकेट आहेत, ज्या रिंग्स आहेत त्या अजिबात तुटणार नाही आणि खराब होणार नाही. आता कर्टन्स खूप जास्त घाणेरडे आहेत, त्यामुळे छान हे ऑप्शन असतं मशीनमध्ये नॉर्मल आणि ते प्री वॉश करतं आधी, नंतर पुन्हा वॉश करतं, ते मी इथे यूज करत आहे. आणि त्यानंतर जे कर्टन रॉड्स आहेत ते सुद्धा व्यवस्थित आपण क्लीन करायलाच पाहिजे, त्यावरही खूप धूळ असते आणि आपण नेहमी ते इग्नोर करतो. तर कर्टन धुवायला टाकल्यावर कर्टन रॉडसुद्धा व्यवस्थित क्लीन व्हायलाच पाहिजेत.
आणि त्यानंतर बघा आपल्या विंडोच्या ज्या ग्रिल्स असतात ना त्या खरं तर पुसायला खरंच खूप कठीण जातात. त्यासाठी मी इथे सॉक्सचा उपयोग करते. हातात सॉक्स घालून घेते, जो काही वेस्ट असेल तो कोणी वापरत नसलेला, आणि तो अशा प्रकारे बघा व्यवस्थित पुसते. ग्रिल्स व्यवस्थित पुसल्या जातात. आता कपड्याने पण व्यवस्थित पुसल्या जातातच, पण आपण जेव्हा सॉक्सचा उपयोग करतो ना तर तो छान आपल्या हातात बसलेला असतो आणि त्याने त्या ग्रिल्स व्यवस्थित क्लीन होतात. कपडा पडू शकतो हातातला किंवा थोडं वेळच लागतो कपड्यांनी, त्यापेक्षा सॉक्सने इझिली होतात. आणि हे क्लिनिंगचे कामं खरंच खूप रटाळवाणी असतात, खूप वेळ लागतो याला. त्यामुळे आपण अशा छोटे छोटे टिप्स जर यूज केल्या ना तर आपला वेळ खरंच खूप कमी लागतो. आपल्या विंडोंना जी नेट लावलेली असते ती बघा, त्यावरही भरपूर धूर असतो, ती चिकट झालेली असते आणि क्लीन करतानाही खूप प्रॉब्लेम येतो. तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या ब्रशचा उपयोग करू शकता. बघा ब्रश फक्त मी त्या नेटवर फिरवत आहे आणि किती धूळ निघत आहे त्यातनं, कारण भरपूर धूळ त्यामध्ये फसलेली असते आणि साध्या कपड्यांना ती निघत नाही व्यवस्थित, कारण खूप छोटे छोटे छिद्र असतात. तर मी त्या ब्रशच्या मदतीने नेहमी ही जी नेट आहे ती क्लीन करते. आणि त्यानंतर जे सोल्युशन असतं आपल्याकडे क्लिनिंगचं, जे होममेड आहे माझं तर तेच मी इथे यूज करते. त्यामुळे काय होतं, कितीही चिकट झालेली असलं ना, कितीही धूर असली ना तर ती व्यवस्थित क्लीन होते. तर सोल्युशन स्प्रेड केल्यानंतर एका कपड्याने बघा मी फक्त ते वाईप करत आहे आणि किती सारी घाण धूळ निघत आहे. आणि डीप क्लीनिंग करायची म्हणजे सर्वच अगदी व्यवस्थित क्लीन व्हायलाच पाहिजे असा माझा अट्टहास असतो. त्यामुळे मी प्रत्येक गोष्ट घरातली क्लीन करते. तर बघा आत्ता नंबर आलेला आहे ह्या ज्या विंडोचा प्लॅटफॉर्म असतो, बघा इथे किती घाण साचलेली असते आणि आपण त्याकडे सतत दुर्लक्ष करतो. तर त्यासाठी बघा तसं तर आपण ते पुसू शकत नाही व्यवस्थित, आता त्यालाही अनेक पर्याय आहेत, पण मला हा जो पर्याय आहे तो बेस्ट वाटतो. हा माझ्याकडे जो वेस्ट ब्रश आहे तो बघा मी फक्त थोडासा ओला करून घेते आणि त्या प्लॅटफॉर्ममधनं फक्त अशी फिरवते, तर किती सारी घाण त्याला चिटकून येते आणि बघा लगेच तो जो प्लॅटफॉर्म आहे लगेच क्लीन होतो. यासाठी तुम्ही जे आपलं हेअर ड्रायर असतं त्याचाही उपयोग करू शकता, त्यानेही क्लीन होते. पण त्यापेक्षा ओल्या ब्रशने तुम्ही खरंच करून बघा, खूप इझिली क्लीन होतं, सर्व घाण निघते आणि जो काळवटपणा आलेला असता तो नंतर एखादा कपडा घेऊन तुम्ही अशा प्रकारे पुसून घेऊ शकता आणि बघा किती व्यवस्थित क्लीन होतं.
आणि हे जे सोल्युशन आहे हे ऑल इन वन म्हटलं तरी चालेल. अगदी सर्वच वस्तू याने तुम्ही क्लीन करू शकता. तर ज्या विंडोच्या काचा असतात ना त्यासुद्धा मी यानेच क्लीन करते. खरंच खूप मस्त चकाकतात अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी मेहनतीमध्ये. फक्त स्प्रे करा आणि मी पेपरने पुसते. तुम्ही मायक्रोफायबरच्या क्लॉथने सुद्धा पुसू शकता, पण पेपरने मला जरा व्यवस्थित पुसल्यासारखं वाटते, तर मी पेपरने क्लीन करते. आणि आधी तुम्ही विंडो बघितली किती घाण होती आणि आत्ता बघा किती क्लीन झालेली आहे. सर्व प्लॅटफॉर्म वगैरे, काचा, नेट सर्व सर्व मी क्लीन केलं. आणि त्यानंतर बघा स्विच बोर्ड आपले नेहमी असे असतात, आपण त्याला ओलसर हात लावतो, त्यावर धूळ माती जाऊन बसते आणि ते काळे होतात. तेव्हा जे हे सोल्युशन आहे ना त्यानेच आपण क्लीन करणार आहोत. पण हे सोल्युशन डायरेक्टली स्विच बोर्डवर कधीच मारायचं नाही, त्यामुळे आपल्याला शॉक लागू शकतो. त्यामुळे मी असं कपड्यावर घेते थोडंसं आणि बघा अगदी मिनिट पण एक मिनिटसुद्धा नाही लागला मला आणि स्विच बोर्ड अगदी क्लीन झालं. आणि तरीही तुम्हाला जर शॉक लागायची भीती वाटत असेल, कारण ते लिक्विड आहे शेवटी, तर तुम्ही जे आपलं टूथपेस्ट असते ना त्यानेसुद्धा क्लीन करू शकता, त्यानेसुद्धा इझिली क्लीन होतं. तर थोडंसं टूथपेस्ट हातावर घेऊन ते सर्व बटनांवर मी इथे स्प्रेड केलं बघा आणि त्याच कपड्याने ते व्यवस्थित क्लीन करत आहे. आणि टूथपेस्टने सुद्धा छान क्लीन होतं, पण मला तरी यापेक्षा जो पहिलं ऑप्शन होतं तेच बेटर वाटतं, त्यांना लगेच क्लीन होतं. आणि TV वगैरे क्लीन करायला मी काहीच यूज करत नाही, फक्त हलक्या हाताने सर्व TV व्यवस्थित पुसून घेते. आणि त्यानंतर बघा आपल्याकडे असे बरेच सेल्फ असतात आणि त्यामध्ये आपण बऱ्याच वस्तू डेकोरेट करून ठेवलेल्या असतात. त्याही वेळोवेळी क्लीन करणं गरजेचं आहे, कारण जास्त दिवस धूळ साचत राहिली ना तर त्याला वेगळाच काळवटपणा येतो आणि त्या चिकट झाल्यानंतर त्या लगेच म्हणजे क्लीन पण करता येत नाही. त्यामुळे बघा माझ्याकडे हे जे छान आहे मायक्रोफायबरचा क्लॉथ आहे, हा हातात घालून अगदी सॉक्ससारखा आणि इतकं इझिली क्लीन होतं यानं. आणि त्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगते मी तुम्हाला की त्यातनं धूळ खाली पडत नाही. आपण जे कॉटनचे कापड यूज करतो ना तर ते यूज करता करता सर्व धूळ सोफ्यावर वगैरे माझी पडली असती आता, पण हा कापड काय करतो सर्व धूळ ओढून घेतो आणि म्हणजे जसं ओलं कापड काम करतो ना तसं काम हा कापड करतो. त्यामुळे मला तरी हे बेस्ट वाटलं. हा फक्त मी I think 99 रुपयाला आणलेला आहे DIY मधनं, पण खरंच माझी कामं या क्लॉथने खूप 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 इझी केली. असा एखादा क्लॉथ क्लिनिंगसाठी आपल्याकडे नक्कीच असावा. आपण ठीक आहे मग कॉटनचे जे यूज केलेले कपडे असतात मी सुद्धा ते पण वापरते, पण याने मला खरंच खूप हेल्प होते क्लिनिंगला, कारण खूप फास्ट काम होतात आणि जी डस्ट आहे ती खाली वगैरे इतरत्र पडत नाही, त्या कपड्यामध्येच राहते आणि तो वॉश करायलासुद्धा खूप इझी असतो. आणि सर्व घर तर क्लीन झालं, पण ती सर्व धूळ आता बऱ्यापैकी या सोफ्यावर नक्कीच पडली असेल. तर म्हटलं चला आता सोफा पण क्लीन झालाच पाहिजे.
तर जे काही त्याच्या कवर्स होते मी सरळ वॉशिंग मशीनमध्ये घातलेत आणि सोफा क्लीन करायला घेतलेला आहे. खरं तर लाकडाच्या वस्तूवर पाणी यूज करत नसतात, पण माहीत आहे का, हे सोल्युशन ना खूप मस्त असं क्लीन करतं. आता मुलं बऱ्याचदा सोफ्यावर बसून जेवतात वगैरे, तर त्याचे हे हँड्स आहेत ना चिकट झालेले असतात, तर ते क्लीन करायसाठी म्हणून मी या सोल्युशनचा उपयोग केला. तर मी हे सोल्युशन टाकत आहे आणि लगेच पुसत आहे, जास्त वेळ त्यावर नाही ठेवत आहे, म्हणजे जेणेकरून सोफा आपला खराब होणार नाही. तर सोफा क्लीन करून झाला, सोफा कवर पण चेंज केलं मी आता. आणि त्यानंतर आता दरवाजे क्लीन करायचे आहेत, कारण मी आज ठरवलंच होतं की मला प्रत्येक गोष्ट क्लीन करायची आहे. आणि क्लीनिंग ही कंटिन्युअस चालणारी प्रोसेस आहे, म्हणजे आज केलं आणि 2 महिने पाहिलंच नाही असं करून चालत नाही. नेहमी नेहमी क्लीनिंग केलं तरच आपलं घर स्वच्छ आणि सुंदर दिसतं आणि त्यामुळे मला क्लीनिंग करायला खरंच आवडतं. तुम्ही मला क्लिनिंगमधला किडाही म्हटलं तरी चालेल, कारण सतत माझं काही ना काही उपद्व्याप चालूच असतात. आणि आपल्याला कोणी म्हणत नसतं की क्लीनिंग करा, किंवा मी 2 तासापासून इतकं हे म्हणजे एक सेकंदही न बसता सतत क्लीनिंग करत आहे, तर कोणाच्या एवढं ते लक्षातही येणार नाही. पण आपल्याला जे करायचं असतं ना ते स्वतःसाठी करायचं असतं. मी हे माझ्या आनंदासाठी करते, कारण माझं घर नीटनेटकं आणि स्वच्छ असलं ना तर मला खूप जास्त आवडतं, मला खूप म्हणजे समाधान मिळतं त्यातनं. आता क्लीनिंग तशी तर कंटाळवाणी असते, कारण खूप वेळ लागतो, मेहनत लागते. पण माहीत आहे का, आपण छोटे छोटे टिप्स हॅक यूज केलं ना, थोडंसं काम स्मार्टली केलं, हुशारीने केलं ना, तर आपलं तेच काम अगदी कमी वेळेत होते. तर मीही कामं करताना हाच विचार करत असते की कोणतंही काम का असो ना, ते मी कमी वेळेत कसं करू शकेल, कारण आपल्याला फक्त तेवढीच कामं नसतात, घरातील इतरही कामं आपल्याला करायची असतात. त्यामुळे जे काही काम करायचं ना ते थोडं हुशारीने करा. सो चला तर अशा होत्या आजच्या टिप्स आणि ट्रिक्स. जर तुम्हाला आवडल्या असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि युजफुल वाटल्या असतील तर नक्कीच शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.